नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह सध्या नवनवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहेत. याचाच एक भाग म्हणून येत्या पंधरा सप्टेंबरपासून चेतन वडनेरे, ऋतिका देव आणि रुपाली भोसले यांची प्रमुख भूमिका असलेली लपंडाव ही मालिका प्रसारित होणार आहे. ही मालिका प्रवाह दुपार अंतर्गत दुपारी दोन वाजता प्रसारित होईल. तर पंधरा सप्टेंबरपासूनच अजय पुरकर, नेहा नाईक आणि प्राजक्ता केळकर यांची प्रमुख भूमिका असलेली नशीबवान ही मालिका सुद्धा दाखल होत आहे. आता या मालिकेत प्रमुख अभिनेता म्हणून कोण झळकणार याकडे सर्व प्रेक्षकांच्या नजरा होता. तर हा रुद्र घोरपडे नक्की कोण असा प्रश्न प्रेक्षकांनी उपस्थित केला होता. अशातच आता स्टार प्रवाहाने या मालिकेतील प्रमुख नायकाचा एक व्हिडिओ शेअर केला आहे. या व्हिडिओमध्ये हा अभिनेता पाठमोरा दिसतोय. आता हा पाठमोरा अभिनेता नक्की कोण असा प्रश्न चाहत्यांनी उपस्थित केला आहे. यावरतीच आता या व्हिडिओखाली बऱ्याचशा नेटकऱ्यांनी कमेंट्स करत हा अभिनेता राज हंचनाळे असल्याचं सांगितलंय, तर काहींनी हा अभिनेता सुयश टिळक असल्याचं सांगितलंय, तर बऱ्याचशा नेटकऱ्यांनी हा अभिनेता या मालिकेचा निर्माता आदिनाथ कोठारे असल्याचं सांगितलं आहे. तर मित्रांनो, मिळालेल्या माहितीनुसार हा अभिनेता आदिनाथ कोठारेच आहे असं सांगण्यात येत आहे. बऱ्याच कालावधीनंतर आदिनाथ कोठारे हा मालिका विश्वात पुनरागमन करत आहेत. तर आदिनाथला नशीबवान या मालिकेत पाहायला तुम्हाला आवडेल का हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.